शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत इथं हरभरा पिकामध्ये आणि इथं जे अंतर आहे हे 2 फुटाचं आहे, दोन ओळीमधलं. आणि क्षेत्र आहे बघा इथं फक्त अर्धा एकर. हे बघा, फक्त अर्धा एकर क्षेत्र आहे. आणि या अर्धा एकर क्षेत्रामध्ये आपण इथं बघू शकता त्रिकोणी क्षेत्र आहे अर्धा एकर. आणि अर्धा एकर क्षेत्रामध्ये आपण इथं बघू शकता हरभऱ्याचं जे क्षेत्र आहे ते किती झालं आणि अंतर 2 फूट होतं. आणि अर्ध्या एकरामध्ये जिथं आपण 20 किलोची NVRD नवरदेव 48ची एक बॅग टाकलेली आहे. आणि एक बॅग टाकल्यानंतर आपण इथं या अर्ध्या एकरमध्ये किती कट्टे झाले आपण इथं बघूया. आणि तेही चांगल्या प्रकारे 60-60 किलोची शिवून आणि सुती आहेत ते विशेष म्हणजे. तर आपण इथं बघूया, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 20 आणि हे अर्ध आणि हे अर्ध 1, 21 ते 22. तर अशा प्रकारे 60-60 किलोचे आपल्याला इथं जे पोते झाले आहेत, तर इथं आपल्याला 60-60 किलोचे साधारणतः 22 पोते आलेले आहेत. तर 12 क्विंटल उत्पादन इथं आपल्याला इथं झालेलं आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आणि माल पण चांगल्या प्रकारे क्वालिटी बघूया आपण, कारण इथं एकदम क्लिअरिटी आहे आणि माल चांगला निघालेला आहे. फक्त कुठं कुठं गाठी आहे बघा इथं, आणि माल चांगला जाडावाला निघालेला आहे आणि एकदम जबरदस्त माल इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. हे बघा, हे मागचं आहे एकदम, तरी पण चांगला माल आहे. इथं पण माल चांगला आहे आणि व्हरायटी आहे आपण इथं बघू शकता NVRD, NVRD. तर या व्हरायटीपासून आपण बघा इथं एकदम चांगल्या प्रकारे उत्पादन इथं निघालेलं आहे. आणि एकदम कमी म्हणजे 20 किलो बी टाकलं आपण अर्ध्या एकरामध्ये आणि इथं अर्ध्या एकरामध्येच भरगच्च उतारा आला. DAPची एक गोणी दिली आणि 2 फवारण्या क्लोरोपायरिफॉस आणि 2 इमामेक्टिनच्या, अशा प्रकारे 4 फवारण्यामध्ये आपल्याला इथं उत्पादन निघालेलं आहे. आणि व्हरायटी आहे NVRD नवरदेव 48. तर आपण इथं बघू शकता, हे बघा इथं NVRD नवरदेव 48 या व्हरायटीपासून आपल्याला इथं भरगच्च उतारा आलेला आहे. आणि URB प्रक्रियायुक्त असल्यामुळं आपल्याला काहीही कुठल्याही प्रकारचा आगाऊचा खर्च करण्याची गरज पडली नाही.